खुसखुशीत आणि खूप सारे लेयर्स असणारी pudachi karanji हा महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ आहे आणि हा प्रत्येक सणावाराला इथे बनवला जातो. खूप अवघड वाटणारी ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने आणि सगळ्यांना समजेल अशी. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला घ्यायचं आहे 2 कप मैदा. तुम्ही वाटीने किंवा कपाने कशाने पण मेजर करू शकता, पण ज्याने मेजर करायले ते एकच भांडं राहू द्या किंवा वाटी राहू द्या. तर इथं मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, घरातली रेग्युलर वाटी आहे. त्याच्यामध्ये अगदी पाव चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे. चमच्याच्या मदतीने याला छान मिक्स करून घेऊयात आणि नंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 3 ते 4 चमचे गरम तेल. तुम्ही बघू शकता या वाटीच्या अगदी पावाला पण कमी आहे हे तेल, जवळपास 3 ते 4 चमचे आहे. तर याला आपण गरम करून घेऊयात. अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गरम करून झालं की हे तेल आपल्याला या मैद्यामध्ये टाकायचं आहे, ज्याने आपल्या ज्या करंजीच्या लेयर्स आहेत त्या अगदी खुसखुशीत बनतात आणि अजिबात वाकस होत नाहीत. तर हे तेल आपल्याला या मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा गरम असल्यामुळे चम्मचने मिक्स करायचं, नंतर हाताने व्यवस्थित हातामध्ये चोळून मिक्स करायचं आणि अशा प्रकारचा एक मुठगोळा बनतो. हातामध्ये घेतला की अशा प्रकारचं झालं की व्यवस्थित आपलं हे जे पीठ आहे करंजीचं ते परफेक्ट झालं आहे असं समजायचं. आणि नंतर यामध्ये अगदी गरजेनुसार पाणी टाकून याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात मळून होते. खूप जास्त आपल्याला मळायची नाही, अगदी हलक्या हाताने 4 ते 5 मिनिटे मळून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपली ही कणिक तयार आहे, तुम्ही बघू शकता. आणि याला झाकून ठेवूयात 15 ते 20 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण सारण बनवूयात करंजीचं. तर इथं मी खसखस आणि सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अर्धा चमचा इतकं किंवा 1 चमचा इतकं तूप टाकायचं आहे कढईमध्ये. तूप छान गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा इतकी खसखस टाकायची आहे. खसखसीने सारणाची चव खूप छान येते, म्हणून इथं खसखसीचा उपयोग केलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केली तरी चालेल. खसखस छान भाजून झाली की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे. हे सुकं खोबरं मी घरीच किसून घेतलेलं आहे.
तर याला छान आपल्याला परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं लालसर रंगावर. तर छान परतून झालं की याला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. खोबरं भाजल्यानं आपल्या करंजीची चव जी आहे चांगली येते, अजिबात कुबट किंवा कुमट हे सारण होत नाही. नंतर कढईमध्ये अगदी 2 चमचे इतकं तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे इतके गव्हाचं पीठ टाकून याला छान परतून घ्यायचं आहे अगदी लालसर रंगावर. तुम्ही बघू शकता अजिबात गोळे ठेवायचे नाहीत आणि याला आपण याच सारणामध्ये काढून घेऊयात. गव्हाचं पीठ आपण इथं बाइंडिंगसाठी वापरणार आहोत. नंतर यामध्ये टाकायचे आहे 4 ते 5 चमचे पिठी साखर. इथे मी मिक्सरला साखर दळून घेतलेली होती, तीच टाकलेली आहे 4 ते 5 चमचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपलं सारण तयार आहे, याला बाजूला ठेवूयात. सारण तयार करून झालं की इथं मी घेतलेलं आहे 3 चमचे तूप. साधे नॉर्मल पोहे खायच्या चम्मचने हे 3 चमचे तूप आहे. यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर. तुमच्या जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा वापरला तरी चालेल. तर एक स्लरी तयार करून घ्यायची आहे. तर ही स्लरी आपल्याला करंजी बनवण्यासाठी उपयोगी येणार आहे. तर 15 ते 20 मिनिटानंतर आपला जो डो आहे किंवा ही कणिक आहे व्यवस्थित मुरलेली आहे. तर याचे आपण 5 गोळे बनवून घेऊयात. अगदी सारख्या आकाराचे 5 गोळे बनवून घेतलेले आहेत. 5 किंवा 6 याचे आपल्याला गोळे बनवायचे आहेत आणि आता एक एक करून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही याचा कॉर्नफ्लॉवर लावून पण पोळी लाटू शकता किंवा मैदा लावून पण. हे आपल्याला सारख्या आकाराच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक लाटून घेतली आहे. अशाच प्रकारे बाकीच्याही लाटून घ्यायच्या आहेत. तर ही लाटून झाली की एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याची थिकनेस आणि जाडी तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारच्या एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे बाकीच्याही लाटून घ्यायच्या आहेत. मी सर्व पोळ्या लाटून घेतल्या आहेत आणि शेवटची लाटून झाल्यावर त्याच्यावर आपल्याला ही स्लरी ब्रशच्या किंवा चम्मचच्या साहाय्याने सगळीकडे पसरवून लावायची आहे. अगदी व्यवस्थित लावायची आहे, म्हणजे जे आपल्या पदरं आहेत करंजीचे ते व्यवस्थित सुटतात. एकावर एक ठेवून सगळ्या पोळ्यांवर आपल्याला ही स्लरी लावायची आहे आणि एकमेकांवर अशा प्रकारे पसरवायचे आहेत. आता ही शेवटच्या पोळीवर मी ही सगळी स्लरी लावून देणार आहे आणि अगदी अलगद हाताने आपल्याला एक रोल बनवायचा आहे. अशा प्रकारे अगदी स्ट्रेच करत आपल्याला अशा प्रकारचा एक व्यवस्थित असा रोल बनवायचा आहे. खूप जास्त प्रेस नाही करायचं, म्हणजे आपले पदरं खूप जास्त एकमेकाला चिटकणार नाही.
आणि नंतर एका बोटाच्या किंवा अगदी अर्धा इंचाची अंतर ठेवून आपल्याला याचे कट मारून अशा लाट्या पाडून घ्यायच्या आहेत. एवढ्या सारणामध्ये जवळपास 12 ते 13 करंज्या बनवून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता या लाटीचं जे पदर आहेत ते खूप छान दिसत आहेत. आता काय करायचं आहे, लाटण्यावर आपल्याला अशा प्रकारे एक लाटी ठेवायची आहे, आतल्या साईडनं प्रेस करायची आहे आणि जे पदर आहेत ते व्यवस्थित बाहेरच्या साईडला प्रेस होतील अशा प्रकारे आपल्याला त्याला कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा लावून लाटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि हे स्क्वेअर शेप किंवा रेक्टँगल शेपमध्ये आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने मी याला लाटून घेतलेलं आहे आणि यामध्ये 1 ते 1.5 चमचा सारण भरून अगदी साईडने आपल्याला पाण्याचं बोट लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही करंजी बंद करायची आहे. व्यवस्थित बंद करायची आहे. तुम्ही हातात घेऊन पण बंद करू शकता अशा प्रकारे, म्हणजे आपली जी करंजी आहे ती तेलात सोडल्यावर सुटणार नाही. तर ही तयार आहे. तुम्ही बघू शकता याचे पदर पण छान दिसत आहेत वरतून. अशाच प्रकारे बाकीच्याही करंज्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर लावून आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत आणि खूप हलक्या हाताने लाटायचे आहेत, म्हणजे आपले पदर व्यवस्थित तेलात टाकले की सुटतील. अगदी दुसरीही करंजी व्यवस्थित अशा प्रकारे भरून घ्यायची आहे आणि दाबून घ्यायची आहे. तर तयार आहे आपली दुसरीही करंजी. अशाच प्रकारे बाकीच्याही करंज्या मी बनवून घेणार आहे. तर अशा आपल्या जवळपास 13 करंज्या तयार झालेल्या आहेत. अगदी साईडच्या 2 छोट्या बनलेल्या आहेत आणि तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला यामध्ये गॅस कमी करून ह्या करंज्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. तेलात सोडल्या की गॅसची फ्लेम कमी करायची आणि नंतरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळायला थोडासा वेळ लागतो कारण आपल्याला ह्या कमी आचेवर तळायच्या आहेत, म्हणजे आपले जे करंजीचे पदर आहेत ते व्यवस्थित सुटतात. तुम्ही बघू शकता किती आपले छान या करंज्यांचे पदर सुटत आहे आणि आपली layerswali karnji खूप छान बनत आहे. थोडीशी ब्राऊन रंगावर आली की हिला आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे बघू शकता तुम्ही खूप व्यवस्थित आपले या करंजीचे पदर सुटलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्याही करंज्या गॅसच्या कमी फ्लेमवर तळून घ्यायच्या आहेत. 1 किंवा 2 करंज्या एका वेळेस व्यवस्थित तळून होतात.
आणि ह्याही तळून झालेल्या आहेत, यालाही काढून घेऊयात. आणि तयार आहेत आपल्या लेयर्सवाल्या करंज्या किंवा pudachi karanji खूप छान बनते. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज दाखवत असते, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. याचबरोबर नेक्स्ट रेसिपी आपली असणार आहे शंकरपाळ्यांची, तर तीही पाहायला विसरू नका. अगदी खुसखुशीत आणि क्रंची असे शंकरपाळे आपण बनवून तयार करणार आहोत. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद.